संच क्रमांक 45 मधलं पहिलं उदाहरण आपण सोडवणार आहोत. चौरसाची बाजू 12 सेंटीमीटर असल्यास त्या चौरसाचं क्षेत्रफळ काढा. चौरसाची बाजू किती पायल? चौरसाची बाजू किती सेंटीमीटर आहे? किती सेंटीमीटर आहे?
12.
Very good. सूत्र काय आहे चौरसाच्या क्षेत्रफळाचं? बाजूचा वर्ग. बाजूचा वर्ग म्हणजे काय? बाजूला बाजूने गुणायचं. बाजू किती दिली? 12. मग 12ला 12ने गुणायचं. 12 गुणिले 12 किंवा 12चा वर्ग आहे 144 चौरस सेंटीमीटर. किती सोपं होतं बघा. क्षेत्रफळ काढायचं म्हणजे बाजूने बाजूला गुणायचं. कोणाचं? चौरसाचं. मग तसंच बघा, दुसरं उदाहरण आयताच्या क्षेत्रफळाचं आहे. आयताची लांबी किती सेंटीमीटर दिली आहे? 15 सेंटीमीटर. आयताची रुंदी किती सेंटीमीटर दिलेली आहे? 5 सेंटीमीटर. आणि आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? तर त्याचं आहे लांबी गुणिले रुंदी. कारण आयताच्या दोन समोरासमोरच्या बाजूच सारख्या असतात आणि चौरसाच्या मात्र समोर सगळ्या बाजू सारख्या असतात. मग आता आयताची लांबी आहे 15 आणि रुंदी आहे 5. 15 पाचे 75 चौरस सेंटीमीटर. समजलं का सर्वांना?
हो.
सूत्र मांडायचं, किमती टाकायचं, गुणाकार करायचं, संपलं. ठीक आहे, पुढचे उदाहरण नंतर. पुढचं उदाहरण तिसरं आहे की एक आयताचं क्षेत्रफळ दिलेलं आहे. क्षेत्रफळ किती दिलेलं आहे? तर ते दिलं आहे 102 चौरस सेंटीमीटर. ओके. नंतर मग आयताची लांबी दिलेली आहे. लांबी दिलेली आहे ती आहे 17 सेंटीमीटर. मग मुलांना त्यांनी विचारलं काय आहे? तर आयताची परिमिती किती? क्षेत्रफळावरून परिमितीकडे जायचंय, म्हणजे दोन क्रिया इथं करणं अपेक्षित आहे. कोणत्या दोन क्रिया? परिमिती काढण्यासाठी आपल्याला रुंदी माहित पाहिजे, बरोबर ना? मग आधी आपण क्षेत्रफळावरनं रुंदी काढून घेऊया. मग क्षेत्रफळ काय असतं आयताचं? लांबी आणि रुंदीचा काय असतो? गुणाकार, बरोबर? लांबी किती दिलेली आहे? 17. क्षेत्रफळ किती दिलेलं आहे? 102, बरोबर? आणि आपल्याला रुंदी काढायची आहे, बरोबर? हा 17 इथं गुणिले, नीट लक्षात घ्या. तुम्ही म्हणता इकडे गेल्यावर वजाबाकी, अजिबात नाही. इकडं गुणिले आहे. ज्यावेळेस तो बरोबर चिन्हाच्या ह्या बाजूला जाणार आहे त्यावेळेस तो भागाकार होणार आहे आणि मग रुंदी किती येणार आहे? भागाकार येतो का सांगा बरं? 17च्या पाट्यात 102 आहे का?
कितव्यांदी आहे? सहाव्यांदी, बरोबर. 17 6 मग रुंदी आली. आता परिमिती तर मगाशीच आपण काढलेलं आहे. परिमितीचं सूत्र काय आहे? परिमिती बरोबर 2 गुणिले दोनदा लांबी अधिक दोनदा रुंदी. परिमिती काढायला लावली, दोनदा लिहिलं, लांबी दिलेली आहे 17, रुंदी आलेली आहे आपली 6, म्हणजे 2 गुणिले यांची बेरीज किती? 23. 23 दुने झाले 46 सेंटीमीटर. बघा, ओके. रुंदी काढली, रुंदीवरून सूत्र माहीत झालं आपल्याला की लांबी आणि रुंदीची दुप्पट केली की परिमिती येते. मग त्यावरून आपण परिमिती काढून घेतली. पुढचं उदाहरण काय आहे आपण बघूया. पुढचं उदाहरण आहे, एका चौरसाची बाजू तिप्पट केले तो क्षेत्रफळ मूळ क्षेत्रफळाच्या चौरसाच्या किती पट होईल? ओके नाही? म्हणजे आपण दोघांमध्ये कंपॅरिझन करायची, तुलना करायची. त्यासाठी आपले दोन चौरस तयार होणार आहे. पहिला चौरस जो आहे तो छोटा आहे, बरोबर? आता नवीन जो चौरस आहे नवीन, तो थोडासा मोठा आहे, कारण त्याची बाजू झालेली आहे तिप्पट. किती झालेली आहे? तिप्पट. मग ह्या चौरसाचे क्षेत्रफळ आणि ह्या नवीन चौरसाचे क्षेत्रफळ यांचा फरक काढायला लावलेला आहे, रिलेशन सांगायला लावलेलं आहे. मग बघा, समजा पहिल्या चौरसाचं क्षेत्रफळ आहे बाजूचा वर्ग, बरोबर? आता बाजू काय झाली? तिप्पट झाली की नाही? मग काय झालं? 3 गुणिले बाजूचा वर्ग, बरोबर? बाजू तिप्पट झाली. किती पट झाली? तिप्पट. मग पहा, ही बाजू होती समजा ए, ए चा वर्ग बरोबर 3 गुणिले ए चा वर्ग, म्हणजे किती पट झालं रे? हा ए चा वर्ग ह्या ए च्या वर्गाच्या किती पट आहे?
तिप्पट.
हा, म्हणून क्षेत्रफळ किती पट झालं? नवीन क्षेत्रफळ ते पण झालं 3 पट. समजलं का सर्वांना? म्हणजे ज्यावेळेस बाजू तिप्पट होते त्यावेळेस क्षेत्रफळ सुद्धा तिप्पट होतं. ओके, समजलं? चालेल, धन्यवाद सगळ्यांना.